आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. बुधगाव तालुका मिरज येथील रस्त्याच्या कामावरून मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास दोन गटात वाद उफाळून आला. या वादातून ग्रामपंचायतीच्या दोन सदस्यांसह तिघांवर धारदार शस्त्रे, काठी, लोखंडी गजाने हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी दोन्ही गटांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्या. त्यानुसार पोलिसांनी सोळा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या हल्ल्यात ग्रामपंचायत सदस्य अविनाश विक्रम पाटील वय तीस, मनोहर वसंत पाटील वय चाळीस आणि संभाजी रंगराव पाटील वय अठ्ठेचाळीस सर्व राहणार बुधगाव हे जखमी झाले होते. तर दुसऱ्या गटातील सूरज गोसावी हाही जखमी आहे. रात्री उशिरा दोन्ही गटांवर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले असून संशयितांना लवकरच ताब्यात घेतले जाईल असे पोलीस निरीक्षक किरण चौघुले यांनी सांगितले. जखमी अविनाश पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विजय मेजर गोसावी, अजय गोसावी, सूरज गोसावी, सागर गोसावी, मुकेश गोसावी, संदीप गोसावी, प्रकाश गोसावी आणि सुखदेव गोसावी या आठ जणांवर गुन्हा दाखल केला आहे. संशयितांनी बेकायदा जमाव जमवून वाद घातला. संदीप गोसावी या दोघांनी फिर्यादीला संपवा रे म्हणून हल्ला केला. संदीप यांनी कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले, तसेच पिस्टल घेऊन तो अंगावर धावून आला. विजय गोसावी यांनी संभाजी पाटील यांच्या डोळ्यावर मारून त्यांना जखमी केले, तर अजय गोसावी यांनी मनोहर पाटील यांच्या हातावर काठी मारली. प्रकाश गोसावी यांनी फिर्यादीच्या डोक्यात बाटली मारल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. तर सूरज गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मनोहर पाटील, संभाजी पाटील, पवन पाटील, अविनाश पाटील, संदीप निकम, विनायक शिंदे, ऋषभ पाटील, विक्रम पाटील आणि अनोळखी दोन ते तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयितांनी बेकायदा जमाव जमवून सूरज यांची बहीण उज्ज्वला यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली.